निधी द्यायचा, कामं मंजूर करून घ्यायची ना, ठेकेदाराने सत्यानाश लावून टाकायचा. आज रोज आमदारांवरती येतो, याच्यावर येतोय. आज तुम्ही जाऊन बघा नेवालपाडची काय अवस्था आहे
लोक कोणाला शिवाय देतात, आम्हाला
10-10 ग्रुप
रस्त्यांची.
शिवाय देतात.
रोज आम्हाला फेस करायला लागतं इथे साहेब. तुम्ही रस्त्यासाठी थोडा तरी काम चालू करा.
मी आता 2 JCB आणि पुढे एक JCB.
तुम्ही आता इथून आपण जाऊ, चालत जाऊ लागल्यास दाखिनी
ते ग्रेटर घ्या.
तर काय झालंय डिपार्टमेंटनी, तुम्हाला एक गोष्ट बोलतो, डिपार्टमेंटने जिजाऊला मांडीवर घेतलेलं आहे वरपासून खालपर्यंत सगळ्यांनी.
इथे आपल्या मेटच्या पंपासमोर काय कंडिशन आहे ती बघा.
मग कोणी इथं काय करायचं, जिजाऊशिवाय कामं होत नाही, त्याच्यामुळे सत्यानाश लावायची अख्ख्या रस्त्यांची. अख्ख्या जिल्ह्यामध्ये सत्यानाश लावलेली रस्त्यांची, एक पण काम कंप्लीट पुरा केलेलं नाही.
हा पण रस्ता एक महिना याला खोदून ठेवलेला आहे, त्याच्यावर काही करू शकत नाही.
जाऊन ना क्वालिटी बघा ना तुम्ही. एक एक दोन दोन महिने खोदून ठेवायचं, काहीच करायचं नाही ना.
काय अडचण आहे ह्याला, काय अडचण आहे?
इथं समाजसेवा करत बसायचं दाखवा लोकांना.
याला काय अडचण आहे?
चालू आहे ना.
नाही ना साहेब, एक महिना झालाय, एक महिना झाला खोदून ठेवलेला आहे.
अरे काय चालू आहे गीते साहेब?
याचा आपण ट्रॅफिकला ओपन केलं ना तर हा
त्याला विचारा ना, तो आता इथं ठेकेदाराचा कोण माणूस असेल त्याला विचारा कधी.
एक माणूस तुम्ही एक ते दोन माणूस इथे तुम्ही ट्रॅफिक काढायला 3 तास, आम्ही गावची 2.5 तास 3 तास इथे ट्रॅफिक मध्ये.
संध्याकाळची ट्रॉफिक क्रॉस नाही इथला.
नाही, मागच्या वेळेला मला सांगितलं टेन नाक्याचं, ते
आंबाडी 2 तास जाते ते.
चौकीवरून जाऊ द्यायला लागतं इथं ट्रॅफिक ऍडजस्ट करायला.
टेन नाक्याचं काम संपलं त्याचं.
पण ते काम किती अतिशय सुंदर काम चालू आहे, त्याच्याबद्दल लोक नवाजतात का काय, चांगलं काम चालू आहे.
हा, ते पण ब्रिजचं पण आपण चालू केले आता, त्याला सेन्सर पण
टेन नाक्याचं झालं ते.
आज तिकडे तुमचं काम चांगलं आहे, त्याबद्दल वाद नाही, पण हे भिकारचोट कॉन्ट्रॅक्टर देता कशाला काम तुम्हाला?
ते
तो बाकी जिल्ह्यामध्ये दुसरा कोणता कॉन्ट्रॅक्टरच राहिलेला नाही का?
तांबे कुठे गेले?
PM साहेबांचा दौरा आहे.
हा? काही नाटकं बंद करा तुमची. रोडवर लोक बरोबर चालतायत, याचं हे करायचं ते आणायचंय.
पीएम येणार आहे पीएम येणार आहे 5 तारखेला.
ते दौरे आम्ही लावलेत का आमचे नाटक?
मग दुसऱ्या कोणी लावलेत?
तुम्ही कामाशी बोला आता, म्हणजे याचा कधी टेंडरचं काय होते लवकर हे करून घ्या.
तुम्ही बसायचं ऑफिसमध्ये, बाकी उन्हात फिरतात. आता बाईकवर फिरा जरा रोडवर, लोकांच्या ऐकून घ्या.
नाही नाही, चला चला चला, तिथं मेट पर्यंत चला
अरे फिरायक मारायचं, फिरा मारून घ्यायचं नाही.
मेट पर्यंत चला, निघूया.
थांब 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 थांब, ते लावू
चला चला चला
फोन लावला.
दे, फोन लावू दे.
हा चालू आहे. हॅलो, हा सर, 5 तारखेला.
तो पीएम येणार आहे 5 तारखेला. हे इथूनच आता ते हे बनवायला गेले.
हा साहेब बोला.
हॅलो तांबे साहेब, तुम्ही आले नाही इकडं हो?
कोणाचं?
अरे इथं त्या आता सगळे लोक भडकल्यात तर रस्त्यावर उतरल्यात. या रस्त्याची हालत तुम्हाला काय माहिती नाही, तुम्ही ऑफिसमध्ये बसून असता. आता हे गीते आले, त्यांना विचारा किती लोक तापल्यात ते. आणि तुम्ही आज यायला पाहिजे होतो. इथं गीतेच्या हातात काही नाही आहे. गीते काय करणार आहेत? ते खडी टाक माती टाक एवढंच करतील, दुसरं काय करणार आहेत?
या आठवड्यात ओपनिंगला गेला.
तोपर्यंत अचानक लागेल तर परत लटकला
आणि ते कधी होणार कधी ते टेंडर
2
मग आमचा टांगा
ओपन?
दिवसात होईल, 2 दिवसात होईल.
पलटी. का रे
अरे 8-10 तारखेला तुमची आचारसंहिता लागेल.
टेक्निकल झालंय ना तर मग काय
सिंगकडे गेले ॲप्रोचला लगेच ओपन होईल. आज ओपन व्हायला पाहिजे.
लवकर करा, लवकर करा ते.
फोन करा.